म्हसा बोलला म्हणजे ब्लँकेट आहे ना कपडे. नमस्कार मित्रांनो, गावरान vlogमध्ये आपलं स्वागत. तर मी तर आलोय म्हशाला. तत्पूर्वी आम्हाला सामान घ्यायचा होता, तर आलो आम्ही शुक्रवारच्या बाजारला. तर शुक्रवारच्या बाजारला पोचलो ना लगेच भांडघरीचा विषय बघा. तर पुरं काय बोलत होता तो काका, मला मारायला लावलेल. जस्ट पोहोचलो आता आम्ही शुक्रवारच्या बाजारला. आता गाडी काही इथं लावून देत नाही, एक गाडी लावली इथं. वाप्या ग्रामपंचायत कर्मचारी आहेत. दांडूक घेऊन मारायला आला, तर दांडूक घेऊन काठी घेऊन आलाय तो, दांडूक घेऊन मारायला आलाय, दाखवतो घेऊन. तर मित्रांनो जस्ट पोचलो होतो इथं ग्रामपंचायतला. इथं काय गाड्या लावून देत नाही, तर गाड्या लावित होतो तर एक माणूस आला आपल्याला, ते पण आहे व्हिडिओमध्ये. तर इथं गाड्या लावत नाही, स्वतःच्या गाड्या तिथं ठेवतात ना, लोकांना काय होतात गाड्या लावित लावायच्या नाही, असा विषय चालू आहे इथं. तर आहे शुक्रवारचा बाजार ना, त्यात तर आला तर आला काय, तर दांडूक घेऊन मारायला आला मला. मला आलता एक दांडूक घेऊन मारायला
कोण?
तिथला वाप्यातला तो वॉचमॅन येतो का बोलतो गाडी लावायचा नाही. हा तर घेतले मच्छी दररोज आहे शुक्रवारच्या बाजारला. घेतोय आता मच्छी, हे बांगडा घेतल्या ना आता यामध्ये ते झालं. तर जस्ट आहे निघलो आता आम्ही. तर इथे एक गाडी लागली आता दुसरी, ही गाडी इथल्या काही काढलेली नाही, ही एक गाडी इथं लागली, ही त्यांची गाडी आहे. आम्हाला सांगितलं गाडी काढा. आता एक गाडी दुसरी एक लावली, त्या गाडीला काही बोलला नाही. हे तुला कालून विलून घ्यायचा घेतलाय, कालवाला घेतलाय.
बस थोडासा लसूण सोलला ना आता.
कालवला कोण आहे?
इकडं आहे बांगडा.
कालवला एकच बनवला, एकच जण असतो.
तर बसलोय आता मित्रांनो, निघलो आता. साहित्य काय एवढंच घेतलंय, फाट्या नाही अजून घेतले, फाट्या पुढे घ्यायचे वाटतंय. विकी बसलाय मागे, टाकी आली गेले विकी, टाकी विकी टाकी, मी नाही उठणार आता. हा तर चला गॅस बीस सगळा घेतलाय बाटला माग, मोबाईल फुटला तरी चालेल, तो आपला नाही होई ते ओके जायचे.
आज आहे तू.
त्याच्याच बिसलरीचा बॉक्स घेतलाय आणि थंड वगैरे घेतलं. ते चलो अभी निकलते है.
चालू करा लवड्या बाईकचा कसा काय वाटता रे इथे नाही काकू
हॅलो सर्व पाहुण्यांचे या म्हसामध्ये सहर्ष स्वागत आहे. अहो, भाई असं वाटतं का आताच मसाला फुटलो आम्ही. तर मित्रांनो जस्ट पोहोचलोय आता. दे पन्नास पावती पावती बनवायची घेतले.
शंभर रुपये पन्नास घे ना.
ते बघा घेतले पावती बनवायची आपली. आता इकडे कोपऱ्यानं आला आम्ही मस्त निवांत. गचरीत पण जाते.
कोपऱ्यात आला पन्नास घे. भाजीची ग्रे
तर जाल पेटवासाठी आणला ते करू काय प्लास्टिक जमा करून आणलाय. तर जाल पेटवला आता मी हो बघा. बाकी जाई तिकडे घेतला इकडे कांदा वगैरे कापाला. हे बघ कांदा घेतलं कापाला, भाजीवाला कापीत घेतलाय. मला दिलाय कॉन्टॅक्ट याचा बांगड्या चालायचा, तर मी बांगड्या चालणार आहे.
पाणी खराब आहे का चांगलं आहे रे?
मसोबा देव पावला आम्हाला बाबा. आलो आलो अरे शाबुरकर शाबुरकर आले सर्व म्हसा ग्रामस्थ मित्र मंडळ शेरेवाडा.
कसं रे? कसं नाही
हंडावा हंडा हंड्यावर ठेवली परात, हंडावा हंडा हंडावा ठेवली परात. दीड बसला दारात नाव कशी घरात
या लहान मला त्याल दे.
लसूण लसूण मेंढ्याने आणले मला बसून. लाल मणी तोडलं, कांदा मणी तोडलं, वैभव.
बांगडा फ्राय तिकडे घेतले, कोलंबी फ्राय चालू आहे. इकडे घेतलं लॉलीपॉप. लॉलीपॉप आहे.
लॉलीपॉप.
माझी घे डायरेक्ट इथून.
रोहित गाडी
ते ती ती भाजी बघ, ती भाजी. टाटा.
बांगडा
पकड कुठे गेले आता?
पकड नाही माती बघ ना कुठे.
आवाज आहे का तुम्हाला?
कल कोर्ट में गवाही देना
आंबाटा तिकडं.
बांगडा आहे बघा कसा तल्ल्यान पोरा कच्चा ठेवलं
बहुत जरूरी है। बेगुनाहों को सजा नहीं मिलती है
हे बाय तिकडं.
आणि काही असं कच्चा ठेवून का जमल का भावांनो?
मेरे भाई।
अरे उलटा
बरोबर आहे, मापात पाप नको नाही रे.
लेस पडले का बघ का झाले.
कधीच पडले ती, तू घे वार.
थांब ना पहिले.
पिलेटी ते बारकाले कुठे?
आणलं नाही गेला आणायला.
तर नाही रे. थांब ना इथे वाटून देतो
या बाय.
टोप भरून लॉलीपॉप हे कोणाला जपतील?
ना. कोण
हा जपतील का?
अरे कपेल बरोबर. चल
वाघ हे ते सगळं.
धर, हे दोन तुला घे. चल निघ बाहेर. घे रे, घे रे.
दोन डिसा बघ ना, दोन दोन डिसा आहेत.
अरे
डिसा दोन दोन आहेत बघ ना त्या.
गपरे मोयाले काय काय पण काल बघतो.
बस काय बी नका बोलू.
दोन दोन डिसा आहेत बघ.
बाबा आता सध्या दोन दोन खा भावांनो.
चला सुरुवात झाली.
ते सात डिसा बनव आधी.
इकडे बघ, रोहितचा वाटणा चालू आहे ना इकडे.
सात डिसा करा पहिले. वाटणी झाली वाटणी.
भावा तर बांगडा हा ते
हे एक डिश
वाटण्या चालू आहेत, वाटण्या.
आहे ते
थांबा,
टाक परत दे इकडं.
नाही नाही राहू दे ना, राहू दे राहू दे, ठेवून दे ते इथं.
नाही राहू दे, थांब.
नंतर परत
हा कपल्यावर कपल्यावर काय आवाज द्यायचा.
नाही कोण हात नाही घालणार.
वाटण्या झाल्यात वाटण्या.
लगेच आवाज येतो, लगेच आवाज. अरे नाही नाही वड्यात नाही घेतला.
काल ठेव, काल ठेव, काल ठेव.
माधव चोर पैसे दिले आम्ही पण वीस रुपये कमी घेतलेले एकाच्या.
गणपत दा बोलतात काय काय सबको
काय बोलते गणपत भांडे
गणपत दा
आईला ते.
नाव आहे पप्पा सॉरी हा करण.
सुरुवात करा, जरा जाऊ दे मग.
हो तिका चटणी लावून खाल्लेली
चला
आपल्याला
एका.
चला.
सॉरी कोल्या दत्ताची मानकुल्याची नजर लागू असेल तर सुखाचा प्रवास होते बाबा.
चला सर लागतो बादशाह.
बांगडा एक एक जण कोणाला सगळं
हा
कांदा घालून बघ का बादशाह लागतो. वाचून जाणार ना
हे कोल्या दत्त थंडावत ना
घे ना.
थंडावत रोहित घेर थंडा तो हातात नवत कसा बिल लागले.
भाऊ आज
एक ना तर बघू आता किती जण आहेत.
नाही तर मी पण आहे.
बघ ना किती जण आहेत, बघ ना, सांग तुला. रविवारी पण जेवायला बनवा, जेवायला.
रविवारी मी नाहीये,
नसता मग काय आला मोठा सायकल घेऊन येणार रो.
रविवारी मी येईन भावानो.
डबल नाही.
वालात बेबी
कम टू म्हसा.
आले याला बेबी दिसायला लागली आता झाला मशा म्हणजे पण
हो बाब्या बरं दिसत नाही. बाब्या आहे आमच्या साईडला बसलेले. ती लाड लाडाची बाबी आहे सगळ्यांची. हा खपाटू
चालती गाडी लॉक खोलले बाबा कशी तरी.
शाटअप त्याला रे.
चावी तुझ्याकडे आहे ना खिशात?
तर मित्रांनो चालू आता बाजारामध्ये आहे, सर्वजण आलेत निघालेत.
भंगार चोरने के लिए हम आए इधर भंगार बेचने के लिए.
इधर देखो, हे बघा मस्त पालणी दिसते तिकडे.
दस का चार भंगार बेचने के लिए आया हो उधर.
काय भंगार. तर चला ते पण येतात माग आहेत, बॅक साईडला येतील आता ते पण. निघतो आता आम्ही सगळे एकत्रच, म्हणजे कसा.
चालला
तर चला मित्रांनो जस्ट एंट्री करतो आता आतमध्ये बाजारामध्ये, बघू आता आतमध्ये काय काय आहे. तर चला निघूया.
मग
तर चला एंट्री तर केली आता बस, पण एंट्रीला तर लक्ष भटकला आमचा. <laughs> बघू आता.
थोडा आमचा मॅटर झालता.
तर चला
गाडी चावी म्हणजे अटेन्शन
चावी गाडीमध्ये, गाडीतल्या चावीतल्या काहीतरी झालता.
विषय गंभीर झाला.
हे बायकोला कानातलं घे.
काय नको रे आता बायकोला लगेच नको ना, अरे नंतर घ्यायचे बाबा हो.
उद्या सोडू नको आजच्या आज. अरे आता नको समजू मला बापरे बाप.
हा ब्लँकेटा ब्लँकेटाच घ्यायचेत ना आता आपल्याला.
खायला मसाला
मसाला लिहिता ब्लँकेटा.
तुम्हाला दिसतंय दिले दोघं टाउन मागे चालतात.
मसाला बिराला आणलाय का? ब्लँकेट घ्यायला आणलाय.
त्याला त्या डोक्यावर ब्लँकेट दिला त्याच्या.
बाबा बाबा
आईला म्हणजे असं आहे, बायकाला घेऊन आल्यावर डोक्या वजी घ्यायला लागतात, म्हणून बायकाला नका घेऊन या मसाला, वजी घेऊन यायला लागते.
हा सात सौ.
हा
चार सौ में तीन बोलतोय, चार सौ में तीन.
तुझ्या बायको बघली का?
अरे बघू दे बाबा, बायकोली बघलं आता काय कर. तर भरपूर ब्लँकेट आहेत आता आपल्याला घ्यायचे शंभरला दोन नाही काही काय आहे जवळ.
चला शंभरला दोन, शंभरला दोन लावले शंभर. हा चालेल चालेल.
चला
दोन्ही वाला है वो जार.
हे बघा ना,
किती पण धावा कलर निघणार नाही, किती पण धावा कलर निघणार नाही, कलर निघणार.
कलर निघला तर पैसा वापस.
हा जिथं हास तिथं मस्त बेकार.
हा मस्त आईला बेकार.
ब्लँकेटात थंडी वाजणार नाही असे वॉरंटी देण्यात आहे, गॅरंटी.
गॅरंटी गॅरंटी सेट ब्लँकेट इथं भेटत मशाला वाजणार नाही चला.
एक टनाची एसी लावण्याची दोन टनाची एसी लाव, पण थंडी काय वाजणार नाही भावांना. म्हणून हिवाळ्याच्या महिन्यामध्ये लगीन केला तर थंडी वाजणार नाही.
हम्म अरे पण हिवाळ्यातच कला लागेल करा, म्हणजे नंतर पण करता येतं त्याला काय शपथ.
करा म्हटलं थंडी
हा?
मोया ब्लँकेट घ्यापेक्षा लगीन कर.
आईला मोयाचा विषय गंभीर करून टाकला. वैभ्या बोलतो मोया ब्लँकेट गेल्या बोलतो लगीन कर. आईला ऐकायला त्याला पण काही माझा होणार रे बाबा, मी नाही टेन्शन घेत.
बाबा तर
बाबा बूट बघ कसे आहेत, हो मस्त बूट आहे तिथं. चायला मसाला आलात तर नाही तर पल्ल सुटलं चाल. मसाला आलात का तुम्ही? पालाला आलेत रे. आईला नुसतं पलता निघलं ना.
म्हशीच्या मागे भेटलं, म्हशींच्या मागे भेटलं.
हा हा. तर मसाला बघू कुठं म्हशी आहेत त्या बघायला झाला लागतील, कारण की आपल्याला बैल पण घ्यायचे. जाऊन बघू बैल बाजारात.
याला दोन बैल घ्यायचे.
कोणला भाव्याला का बैल नाही त्याला आता, त्याला म्हस घेऊन द्यायला लागेल आता मसाला. हा, मग चालेल याल. बघू आता कुठं म्हस भेटले तर बाबा नक्कीच.